मित्रांनो नमस्कार. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अचानक एक दिवस असा येतो की अचानक शीर भरते, स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम चालू होतो. पेन रिलीफच्या गोळ्या खाऊन फक्त मेंदूला वेदना पोचवल्या जात नाही, सांधे व मणक्यातील त्रास अधिक वाढत जातो. हात किंवा पायाला मुंग्या, ठणक, ताकद कमी होते, हळूहळू संवेदना कमी होत जातात. आपल्याला झटपट आरामाची रास्त अपेक्षा असते. माझ्याकडे उपचारामध्ये प्रथम सटकलेली गादी जागेवर बसवली जाते. संबंधित अटकलेल्या नसा मोकळ्या केल्या जातात, त्यामुळे नसांचा ठणक, मुंग्या जागेवर थांबतात. हात किंवा पायाची कमी झालेली ताकद पुन्हा लगेच येते. जागेवर आमच्याकडे टेस्ट घेतली जाते. उपचार पद्धतीमध्ये स्वसंशोधित आहे. औषधं खाण्याची किंवा लावण्याची आवश्यकता नाही. उपचारानंतर भविष्यात त्रास होऊ नये म्हणून आवश्यक व्यायामाचा सल्ला दिला जातो. उपचार करताना येताना इंजेक्शन, गोळी किंवा कुठलीही नशापाणी करून येऊ नये. मानदुखीमध्ये साधारणतः हाताला मुंग्या येणे, ठणक लागणे, हाताची ताकद कमी होणे, डोकं जड पडणे, डोक्याची मागील बाजू जड पडणे अशा प्रकारचा उपचार होतो. खांदेदुखीमध्ये हात वर न जाणे, हाताला ठणक लागणे, तळ हाताला मुंग्या येते, दंडात ठणक लागतो आहे, कंबरमध्ये पायाला मुंग्या येतात, ठणक लागते, मांडी पोटरीला गोळ्या येते, पायाची ताकद कमी होते, सायटिका बॅक पेनसारखा ठणक होतो. खुबादुखीमध्ये मांडी घालता येत नाही, ठणक लागतो. गुडघ्यादुखीमध्ये लवणीमध्ये गोळा.